किसून. नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण झटपट असा दहा मिनिटात बनणारा ब्रेकफास्टची रेसिपी बनवणार आहे, जी तुम्ही तुमच्या मुलांच्या टिफिनला पण देऊ शकता. सकाळच्या घाई गडबडीत अगदी झटपट होणारा नाश्त्याची रेसिपी आहे आजची आपली. ह्या रेसिपीला तुम्ही पॅनकेक बोलू शकता किंवा तुम्हाला अजून नाव सुचत असेल तर मला नक्की कमेंटमध्ये कळवा. चला तर मग पॅनकेकची रेसिपी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्याबरोबर बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. गॅसवर कढई ठेवले मी, त्यात एक चमचा तेल टाकते. तेल आपलं तापलं की त्यात मोहरी टाकायची आपल्याला अर्धा चमचा. मोहरी छान तडतडली की त्यात आपल्याला जिरं टाकायचं आहे एक छोटा चमचा. मोहरी जिरं छान तडतडले की त्यात आहे मोहरी जिरं छान तडतडले की त्यात ही एक छोटा चमचा मी चणा डाळ घेतली ती टाकते. एक छोटा चमचा ही उडीद डाळ घेतली ती टाकते. थोडी आपल्याला भाजायची ती डाळ. त्याच्यात हा एक कांदा कापला आहे तो टाकते आणि दोन हिरव्या मिरच्या कापल्या आहेत. कढीपत्त्याची पानं टाकते पाच सहा. कांदा थोडासाच आपल्याला परतून घ्यायचा आहे, जास्त भाजायचा नाही आहे, थोडासा त्याचा कच्चापणा जाईपर्यंत. त्याच्यात ही अर्धी शिमला मिरची कापली ती टाकते. भाज्या या तुम्हाला भाज्या तुमच्या आवडीप्रमाणे घालायच्या आहेत, भाज्या नसतील घालायच्या, नुसतं कांदा टोमॅटो केलात तरी छान होतो. थोडासं थोडेसे आपण शिमला मिरची पण परतून घेतले. आता एक टोमॅटो कापला आहे बारीक मी, तो टाकते. थोडंसं बीटरूट किसले ते टाकते. सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला.
थोडंसं आलं किसलं आहे अर्धा इंच, ते टाकते. आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे. सर्व आपल्या भाज्या छान परतून झाल्या आहेत आणि थंड करायला ठेवायचं आहे. दीड वाटी हे गव्हाचं पीठ घेतलं आहे मी, त्याच्यात मीठ टाकते चवीनुसार. भाजीत पण आपण मीठ टाकलं नाही आहे, त्या हिशोबाने अर्धा चमचा टाकते मी, कारण मोठा चमचा आहे माझा. त्याच्यात हे पाणी टाकते दोन कप. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला छान भिजवून घ्यायचं आहे बॅटर. असं गोळे न करता आपल्याला बॅटर भिजवून घ्यायचं आहे. आता याच्यात आपण परतलेल्या भाज्या घालूया. सर्व सर्व भाज्या मिक्स करून घेऊया. बॅटर आपलं रेडी आहे. आता आपण बनवायला घेऊया. आता गॅसवर मी बिल्डर ठेवलं आहे. तुमच्याकडे नॉनस्टिकचा पॅन असेल नॉनस्टिकच्या पॅनवर करा. थोडंसं तेल लावून घेते. एक चमचा बॅटर घेऊन त्याच्यावर टाकायचं आहे. दोन चमचे बॅटर घेऊन टाकायचं आहे त्याच्यावर. थोडंसं स्प्रेड करायचं आहे. ह्याच्यावरून पण एक चमचा तेल सोडते. तेल, तूप, बटर काही सोडू शकता तुम्ही. त्याला झाकण ठेवायचं एक मिनटं. एक मिनटं झालं आहे, झाकण काढून बघते मी. आता थोडंसं तूप लावते मी. थोडा थोडा कडा उपटून घेतले. आपण पलटूया. थोडंसं तूप लावते मी वरून. पलटून घ्यायचं आहे आपल्याला.
आपण आपला छान दोन्ही साईडनी भाजला आहे, काढून घेऊया. असं गरमागरम जाळीवर काढायचं आहे, म्हणजे सर्व वाफ निघून जाते. असे आपले पिंक पॅन असे आपले पिंक पॅनकेक रेडी आहेत डब्यासाठी. अगदी दहा मिनिटात होणारी रेसिपी आहे, इन्स्टंट पटापट, घरच्याच सर्व साहित्यांपासून पौष्टिक आणि हेल्दी अशी आपली Breakfast recipe. कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये मला नक्की कळवा आणि आवडली असेल तर एक लाईक आणि कमेंट नक्कीच करा. ग्रीन चटणीबरोबर आणि रेड चटणीबरोबर सर्व केली आहे मी.